निळ्याशार समुद्रात तरंगणारा आकर्षक किल्ला तुम्ही कधी पाहिला आहे का? महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग किल्ला असाच एक किल्ला आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या अनेक किल्ल्यांपैकी एक आहे. हा किल्ला प्राचीन वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. चला तर किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया आमच्या गाईड दादांकडनं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे बघ, इकडे लक्ष द्या.
तंजीम.
तुम्ही जर त्या किल्ल्यामध्ये आलात ना, ह्या किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे समुद्रामध्ये बांधलेला किल्ला. म्हणजे जे किल्ले समुद्रामध्ये बांधले जातात ना, समुद्रामध्ये, त्या समुद्रातल्या किल्ल्यांना दुर्ग असं म्हणतात. म्हणजे जे किल्ले डोंगरावरती बांधतात ना, डोंगरावरती, डोंगरावरच्या किल्ल्यांना गड म्हटलं जातं आणि पाण्यातल्या किल्ल्यांना दुर्ग म्हणतात. हा एवढा फक्त किल्ल्यांमध्ये फरक असतो. तर हा किल्ला बांधण्या अगोदर इकडे बेट होतं. बेट, बेट म्हणजे आयलँड. आणि ह्या बेटाचं नाव होतं कुर्टे बेट. कुर्टे, तर कुर्टे नावाने इकडची लोकल माणसं ह्या बेटाला ओळखायची. कुर्टे नावाचं खडकाळ असं बेट होतं इकडे. तर पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट मध्ये राजांनी हे बेट पाहिलं होतं. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट मध्ये ह्या बेटाची पाहणी करण्यात आली होती आणि राजांना हे बेट तेव्हा तरच आवडण्यात आलं होतं. म्हणजे पंचवीस नोव्हेंबरलाच राजांना हे बेट आवडलं आणि पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी आपल्या राजांनी या किल्ल्याचं बांधकाम चालू केलं होतं. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट हा. आणि हा पूर्ण किल्ला बांधून कंप्लीट कधी झाला होता माहिती आहे? एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट मध्ये संपूर्ण हा किल्ला बांधून उभा राहिला होता. म्हणजे जवळपास हा किल्ला बांधायला तीन वर्ष लागली होती. किल्ला बांधायला तीन वर्ष लागली होती हा, तीन वर्ष. म्हणजे हा किल्ला कसा काय बांधला गेला असता तीन वर्षामध्ये? तर किल्ला बांधायला जी लोक होती ना, ही तीन हजार माणसं होती. किल्ला बांधणारी माणसं ही तीन हजार माणसं होती आणि ती माणसं दिवस रात्र करून किल्ला बांधत होती. म्हणजे जेव्हा समुद्राचं पाणी वाढायचं ना, वाढायचं, तेव्हा आतलं काम करायचं. म्हणजे वाढायचं म्हणजे हाय टाईड. आणि जेव्हा लो टाईड व्हायची ना, लो टाईड म्हणजे पाणी कमी व्हायचं, तेव्हा बाहेरचं काम करायचं. असं दिवस रात्र करून किल्ला उभा केला होता तीन वर्षामध्ये. आणि तीन वर्षामध्ये खर्च किती करण्यात आला होता माहितीये किल्ला बांधायला? sindhudurg killa बांधायला टोटल खर्च आला होता एक कोटी सोन्याच्या मुद्रा, वन करोड गोल्ड कॉईन एवढा आपल्या राजांनी किल्ला बांधायला खर्च केला होता.
बापरे.
तर राजांनी सर्व पैसा आणला होता सुरतवरून. सुरत ही गुजरातमध्ये होती, म्हणजे मुघल लोकांची सर्वात मोठी बाजारपेठ सुरत म्हणजे. आणि राजांचे जे इंजिनियर होते ना, त्यांचं नाव होतं Hiroji indulkar. Hiroji indulkar ह्या किल्ल्याचे इंजिनियर होते. म्हणजे हा किल्ला बांधून झाल्यानंतर हिरोजी इंदुलकरांनी जो दुसरा किल्ला बांधला होता तो किल्ला म्हणजे रायगड, राजांची दुसरी राजधानी, कॅपिटल रायगड किल्ला. आता सर्वांनी तुम्ही दरवाजा पाहिला ना, दरवाजा, त्या दरवाजाला जे लाकूड वापरलं होतं ना, ते संपूर्ण लाकूड सागाचं आहे. आणि तो दरवाजा सकाळी सहा वाजता चालू केला जातो, म्हणजे उघडतात तो दरवाजा सकाळी सहा वाजता, आणि तो दरवाजा संध्याकाळी सातला बंद पण केला जातो. ही तेव्हापासून प्रथा अजूनपर्यंत चालू आहे.
आणि तो दरवाजा ना शत्रू लोकांपासून दरवाजा लपवला गेला होता. म्हणजे शत्रूंना तो दरवाजा कुठे आहे हा नेमका ओळखायला येऊ नये म्हणून दरवाजाच्या बरोबर समोर एक भिंत बांधण्यात आली होती. म्हणजे शत्रू काय करायचे, बाहेरनं तोफा वगैरे चालवण्याचा प्रयत्न करायचे. तर तोफ वगैरे चालवली गेली तर तोफेचा गोळा दरवाजांपर्यंत पोहोचू नये म्हणून दरवाजाच्या बरोबर समोर एक भिंत बांधण्यात आली होती. त्या भिंतीवरती तोफेचा अटॅक होत होता, म्हणजे आतून तो दरवाजा सेफ राहायचा, त्यासाठी ती दरवाजाच्या समोर भिंत बांधली होती. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही बोटीतून उतरलात ना, किल्ल्याच्या जवळ आलात तुम्ही, तेव्हा जवळ येताना तुम्हाला दरवाजा कुठे होता तो दिसला नाही, कारण मध्ये वळण होतं ना. तर ते वळण का ठेवण्यात आलं होतं ह्याचं कारण काय होतं माहिती आहे? जेव्हा समुद्राचं पाणी कमी व्हायचं ना तेव्हा शत्रू काय करायचे, हत्तींचा वापर करायचे. हा दरवाजा तोडण्यासाठी हत्ती यायची समुद्रातून चालत, पाणी कमी व्हायचं तेव्हा. तर हत्ती ना जवळ आला ना की स्पीडमध्ये धावायचा दरवाजा तोडण्यासाठी, पण मध्ये वळण असल्यामुळे हत्तीला धावता यायचं नाही. आणि येते वेळी तुम्हाला दरवाजाला वरती लक्ष गेलं असेल दरवाजावरती, तर दरवाजाला मोठ्या प्रमाणामध्ये खिळे पण ठेवण्यात आले होते. तर ते खिळे त्याच्या डोक्यामध्ये घुसायचे आणि हत्ती जखमी व्हायचे, त्यासाठी ते छोटंसं वळण ठेवण्यात आलं होतं. तर हे आपल्या राजांनी दोन रचना करण्यात आल्या होत्या, ही रचना होती, असे हे दोन रचना केल्या. तर सर्वात तिसरी रचना काय होती माहिती आहे? तिसरी रचना ही सर्वात खतरनाक होती. ती म्हणजे काय माहिती आहे, वरती आपल्याला कळस दिसतोय काय, कळस, त्या कळसाच्या बरोबर मागे ना तीन होल आहेत भिंतीवर.
हम्म. हम्म.
त्या भिंतीवरती ना तीन होल दिसतायत, ते बघा ते माणसं चालतायत ना, ते काका उभे राहिले आहेत ना त्या भिंतीत.
हा हा.
म्हणजे शत्रू लोकांनी सर्व मावळे झोपल्यानंतर शत्रू लोक दरवाजा तोडायला दरवाजाच्या जर समोर आले, दरवाजा तोडतायत, तर मावळे लोक काय करायचे माहितीये, ह्या पायऱ्यावरून चढायचे आणि उफळतं गरम तेल त्या तीन होलातून सोडून द्यायचे. उफळतं गरम तेल हे त्यांच्या अंगावरती पडायचं आणि भाजून ठार व्हायचे ते. त्यासाठी ते तीन होल ठेवण्यात आले होते. दरवाजाच्या बरोबर वरती आहे.
हो.
दरवाजाच्या समोर एक तुम्हाला छोटंसं मंदिर वगैरे दिसलं असेल, दक्षिणमुखी हनुमान मंदिर.
हम्म.
ते राजांनी मंदिर बांधण्यात आलं होतं, दक्षिणमुखी हनुमान मंदिर. म्हणजे राजांचे जे मावळे असायचे ना, ते लढायला जेव्हा जायचे ना, ते पहिले दर्शन घ्यायचे आणि दर्शन घेतल्यानंतर ती लोक लढायला बाहेर पडायची. म्हणजे त्या लोकांना स्फूर्ती भेटावी, ताकद भेटावी म्हणून. इकडे ठसे घेण्यात आले होते, उजव्या हाताचा आणि डाव्या पायाचा. वरचं जे मंदिर दिसतंय ना, तो गुलाबी टी शर्टवाला बघतोय ना, त्या वरच्या मंदिरामध्ये एक उजव्या हाताचा ठसा आहे त्याच्या त्याच्या आतमध्ये आहे. म्हणजे ते ओल्या चुन्यावरती उमटवण्यात आले होते. ओला चुना असतो ना, त्याच्यावरती आपल्या राजाने उजवा हात ठेवला. उजवा हात म्हणजे उजव्या हातामध्ये तलवार असते म्हणून उजवा हात. आणि तसाच तो एक खाली डाव्या पायाचा ठसा आहे. म्हणजे मंदिर दिसतंय ना खाली एक आहे, त्या मंदिराच्या आतमध्ये डाव्या पायाचा ठसा आहे. म्हणजे जसं आता राजे जेव्हा घोड्यावरती बसायचे ना, तेव्हा डावा पाय पहिला टाकायचे. कोणता पण व्यक्ती पहिला डावा पाय टाकतो घोड्यावरती बसायचा, त्यासाठी उजवा हात आणि डावा पाय ते चुन्यावरती घेण्यात आले होते. जसं आपण नवीन घर बांधल्यावरती घेतो ना हाताचा ठसा, तसा राजांनी सर्वात पहिला सिंधुदुर्ग बांधला, त्यामुळे राजांचे ठसे. सर्वात पहिलं मंदिर आपल्या राजांचं. तर हे मंदिर बांधलं गेलं होतं जेव्हा आपल्या राजांचं निधन झालं होतं ना सोळाशे ऐंशी मध्ये, त्याच्या पंधरा वर्षानंतर हे मंदिर बांधलं, म्हणजे सोळाशे पंच्याण्णव. तर आतमध्ये आपल्या राजांची मूर्ती आहे, बसलेली मूर्ती, बैठक.
आणि या किल्ल्यामध्ये जी तुम्हाला पूर्ण घरं दिसत आहेत ना, तर किल्ल्यामध्ये लोक इकडे राहत आहेत. राजांसोबत जे मावळे होते ना तेव्हा कामाला, त्या लोकांची किल्ल्यामध्ये पेढी चालली, बारावी पेढी. तर तेव्हापासून ती लोक किल्ल्यामध्ये राहत आहेत आणि राजांची सेवा करतात. म्हणजे किल्ल्यातील जी मंदिरं आहेत ना सर्व, त्यांची पाठपूजा वगैरे जी असते ना, ती किल्ल्यातली लोक सांभाळतात. ह्या लोकांशिवाय दुसरं कोण पाठपूजा वगैरे कोण करू शकत नाही. तर ह्या किल्ल्यातल्याच लोकांना मान आहे. तर आता राजांची जी आतमध्ये मूर्ती आहे ना, त्या मूर्तीमध्ये राजांना दाढी मिशी वगैरे काहीच नाही. दाढी मिशी नसलेली मूर्ती. म्हणजे जेव्हा राजे मालवणचं बेट बघायला इकडे आले होते ना, आयलंड बघायला, तेव्हा राजे कोळी वेशांमध्ये दाढी मिशी आपली काढून आले होते, आपल्याला कोण ओळखू नये. तर त्या वेषांतरांमध्ये राजांची मूर्ती आतमध्ये बसवण्यात आली. राजांच्या पूर्ण अंगावरती कपडे घातलेले, पोशाख घातले, चांदीचा मुखवटा लावलेला आहे आणि डोक्यावरती फेटा घातला. बाजूला जे घरासारखं बांधकाम दिसतंय ना बाजूला, त्याच्या आतमध्ये ना एक ढोल आहे, त्याला नगारखाना म्हणतात. तर तो नगारा संध्याकाळी सात वाजता वाजवला जातो आणि तो नगारा वाजवून राजांना सॅल्यूट मारला जातो, सलामी दिली. आता मंदिर हे नवीन करतायत, ते महादेवाचं मंदिर आहे. हा महादेवाचं मंदिर. तर महादेवाच्या मंदिराच्या आतमध्ये तो एक छोटासा भुयारी मार्ग असतो. म्हणजे तो खरा भुयारी मार्गच आहे, फक्त तो रस्ता कोणाला समजू नये, कोणाला कळता येऊ नये, शत्रू लोकांना, शत्रूंची दिशाभूल करण्यासाठी तिकडे मंदिर बांधलं. कारण राजांच्या प्रत्येक गडावरती शंकराचं मंदिर आहे, कारण राजे शंकराचे मोठे भक्त होते, म्हणून ते महादेवाचं मंदिर बांधलं.
हा.
म्हणजे हा रस्ता आहे तो कोणाला कळू नये. तर हा भुयारी मार्ग रस्ता कुठे निघत होता माहिती आहे? इथून आठ किलोमीटर, इथून आठ किलोमीटर एक मालवणमध्ये गाव आहे आणि त्या गावाचं नाव आहे ओझर. आता ओझर म्हणजे गणपतीचं ओझर नाही, मी आठ किलोमीटर बोलतो, हे म्हणजे मालवणचं ओझर.
हम्म.
तर मालवणचं जे ओझर आहे ना, हे पूर्णपणे जंगलामध्ये आहे. तर हा जो खोदत खोदत रस्ता बाहेर पडला होता ना, तर तो ओझरामध्ये पडला होता. ओझर म्हणजे हे गाव आहे, पूर्णपणे जंगल. तर हा रस्ता अंडरग्राऊंड रस्ता बनवण्यात आला होता. तर तेव्हाच जे किल्ल्यामध्ये जी लोक आतमध्ये कामं करायची ना, तीन हजार माणसं, त्या तीन हजार माणसांचं जे जेवण वगैरे असायचं ना, खाणं पिणं, पाणी तर किल्ल्यामध्ये आहे पिण्यासाठी, पण त्या लोकांचं जे जेवण वगैरे असायचं ना, ते संपूर्ण जेवण इथून येत होतं. कारण राजांची जहाजं कशी असायची माहिती आहे, जेव्हा संपूर्ण पाणी वाढायचं ना, हायटाईड व्हायची ना, हायटाईड, तेव्हा राजांची जहाजं आतमध्ये यायची. पण लो टाईड झाली ना की राजांची जहाजं आतमध्ये यायची नाही. पण त्या टायमिंगला जर अन्नधान्य वगैरे जर काही लागलं तर तो इमर्जन्सीसाठी हा एक छोटासा रस्ता खोदण्यात आला होता. तर आता हा जो रस्ता आहे ना, तर तेव्हाचा मावळा आठ फुटाचा असायचा. एक मावळ्याची हाईट आठ फूट. तर ह्या मार्गाची हाईट किती होती माहिती आहे? दहा फूट. दहा फूट हाईट आहे याची. तर तेव्हाचे मावळे आठ फुटाचे असायचे आणि दोन फूट वरती जागा शिल्लक राहायची, त्याच्यामध्ये हवा खेळती राहायची. कारण आतमध्ये जी लोक तेव्हा चालायची ना, मशाले घेऊन जायची, पण मशाले ते राहायच्या नाही, विझून जायचे. तर मशाल आतमध्ये राहायची नाही म्हणजे आतमध्ये ऑक्सिजन आहे ना, तर ती लोक मग पुढे पुढे ना कंदील घेऊन जायला लागली, कंदील हातामध्ये, आणि ते संपूर्ण साहित्य इथून इकडे आणायचं साहित्य ते, आणि किल्ल्यामध्ये साठवणूक करायची. म्हणजे धान्य कोठार पण आहे किल्ल्यामध्ये, धान्य साठवण्याचं स्टोरेज रूम.
तर ते तिथून यायचं पलीकडून. आता जर इकडे शत्रू आला ना तर शत्रूला हे पहिली गोष्ट म्हणजे काय वाटणार माहित आहे? पहिली गोष्ट म्हणजे त्याला विहीर वाटणार, कारण चौकोनी आकार आहे त्याला. तेव्हाच्या विहिरी चौकोनी आकाराच्या असायच्या. आपण जे आता विहिरी बांधतो हे गोल आकाराच्या असतात. दुसरी गोष्ट म्हणजे मंदिर आहे तिकडे, मूर्ती आहे आतमध्ये. आता तुम्ही जर ओझरमध्ये गेलात ना तिकडे तर ब्रह्मानंद स्वामींची समाधी आहे आणि समाधीच्या बरोबर बाजूला लागून वाघाची गुफा आहे. वाघाची गुफा, वाघ तिकडे आहे की नाही हे आम्हाला माहित नाही, पण वाघाची गुफा ही तेव्हा नाव ठेवण्यात आलं होतं, म्हणजे इंग्रज लोक घाबरण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे जी वाघाची गुफा आहे ना तिकडे बरोबर तीन मार्ग आहेत, तीन मार्ग, त्यातला एकच मार्ग इकडे येतो आणि दोन मार्ग जे आहेत ना हे शत्रूंची दिशाभूल करण्यासाठी, म्हणजे त्या दोन मार्गांमध्ये ना ऑक्सिजन नाही. अशी ती आपल्या राजांनी शत्रूंची दिशाभूल करण्यासाठी हा रस्ता एक तयार करण्यात आला होता. तो रस्ता बरोबर सतराशे पासष्ट मध्ये बंद झाला आणि तो रस्ता इंग्रजांनीच बंद केला, तो म्हणजे इथून. आता हा रस्ता चालू आहे की बंद आहे हे आपल्याला काय माहित नाही, कारण मध्ये धडपड आहे की काय ते माहित नाही, कारण रस्ता तिथून चालू आहे पण आतमध्ये जनावरं आहेत भरपूर, मोठी मोठी जनावरं आहेत. आपण सापाला जरी बघितलं तरी घाबरून जातो, पण मोठे मोठे अजगर वगैरे आहेत आतमध्ये. एका माणसाने पाहिलेलं आहे तिकडच्या लोकल माणसाने, कारण तिकडे पूजा करायला जातात म्हणून. तर त्याच्या आतमध्ये अजूनपर्यंत जर कोण गेलं नाही. आता इकडे ना रस्ता बंद आहे म्हणून पावसाचं पाणी आतमध्ये साठलेलं आहे, म्हणजे विहीरच वाटते ती, आणि शंकराची पिंड आहे. सर्वांनी बघून या. हे सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये ना गोड पाण्याच्या विहिरी आहेत. हा. सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये गोड पाण्याच्या विहिरी तीन आहेत. हे दोन्ही साईडला दोन विहिरी आणि पलीकडे आपण तिसरी विहीर पाहणार आहोत. तर ह्या तिन्ही पण विहिरींना गोड पाणी आहे, म्हणजे चारी बाजूला जरी खारं पाणी असलं तरी आतमध्ये गोड पाणी आहे. पण पूर्ण गोड पाणी म्हणजे इकडे झरा वगैरे काही लागलेलं नाही. तर पूर्ण सर्व जे पाणी आहे ना आतमध्ये हे पूर्ण पाणी पावसाचं आहे. जो पाऊस जो वरतून पडतो ना त्याने ही विहीर पूर्णपणे भरून जाते. आणि तिन्ही विहिरींचा वरचा आकार बघा जरा, शंकराच्या पिंडीसारखा आपल्याला दिसतो, म्हणजे राजे शंकराचे मोठे भक्त होते. आणि विहिरींना जो आपल्याला दगड दिसतोय ना दगड, त्या दगडाचं नाव आहे जांबा दगड. जांब्या दगडाला कोकणी भाषेमध्ये चिरा म्हणतात. तर चिरा दगड हा मालवणमधून घेऊन आले होते, कारण तो दगड काय करतो माहिती आहे, आपल्या जवळ पाणी खेचून घेतो आणि त्याला शुद्ध बनवतो, त्यासाठी तो दगड वापरला गेला. तिन्ही विहिरींना तीन नावं ठेवण्यात आली होती, साखर, दूध आणि दही. तर आता ही नावं पंचामृताची आहेत. तर पलीकडची विहीर दिसते ना, त्या विहिरीचं नाव आहे साखर, ह्या विहिरीचं नाव आहे दूध, आणि आपण तिसरी जी विहीर पाहणार त्याचं नाव आहे दही. साखर, दूध आणि दही, पंचामृत. तर आता जी आतमध्ये लोक राहतात ना, अजून पण विहिरींचं पाणी पियायला वापरतात साखर विहिरीचं. आणि ह्या दोन विहिरीतलं पाणी त्या लोकांच्या घरी सोडलं जातं पाईपलाईन. तर राजांनी तेव्हा काय केलं होतं माहिती आहे, पाणी अडवा आणि पाणी जिरवा, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग. ते बाजूला बघा इकडे खोलगट भाग दिसतोय ना, हा छोटासा तलाव आहे, याला पाझर तलाव म्हणतात. तर ह्या तलावातलं तेव्हा पाणी ते वापरलं जात होतं किल्ला बांधायला. तेव्हा जे मटेरियल होतं ना, हे चुना होता, गुळ होता, शिसा होता आणि वाळू होता. जसं आपण आता सिमेंट वापरतो ना, तसं चुना, गुळ, शिसा आणि वाळू हे तेव्हाचं किल्ला बांधायचं मटेरियल. राजांचा जो राजवाडा होता ना, हे बघा, हे जे दोन खांब दिसतायत ना, दोन खांब, असा पूर्ण मागे मागेपर्यंत राजांचा राजवाडा होता, राजांची राहण्याची जागा. आताच्या ह्याच्यामध्ये जर हा राजवाडा मोजायला गेला ना तर चार एकरात होता.
चार एकरचा राजवाडा आपल्या राजांचा, पूर्ण मागेपर्यंत, जोपर्यंत भिंत लागत नाही तोपर्यंत राजवाडाच होता. राजवाडा बांधला होता Hiroji indulkar इंजिनियर. तर त्यांना असं वाटलं होतं की Sindhudurg killa बघण्यासाठी राजे अधूनमधून येऊन जातील, राहतील तरी इकडे, आराम तरी करतील, अशा उद्देशाने राजवाडा बांधला गेला होता. पण राजे अधूनमधून किल्ला बघायला आलेच नाही. राजे इकडे आले फक्त किती वेळा माहिती आहे? दोन वेळा. पहिले आले होते किल्ल्याचं भूमिपूजन करायला. ते भूमिपूजन झालं होतं राजांच्या हाती, कारण राजांचा सर्वात पहिला बांधलेला किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग आणि दुसरा किल्ला बांधलेला म्हणजे रायगड राजधानी. तर पहिला फक्त राजे भूमिपूजन करायला आले आणि त्याच्यानंतर मग आले होते ना, तेव्हा हा पूर्ण किल्ला बांधून कंप्लीट झाला होता. तेव्हा राजे आपले पेटाऱ्यातून पळून येत होते, पळून आले होते ना, पळून आग्र्यातून.
आग्र्यावरून.
तेव्हा राजे राजगड किल्ल्यावरती उतरले होते, राजगड किल्ल्यावर. आणि मग राजे इकडे आले होते. जेव्हा राजांना समजलं होतं ना, तेव्हा राजांना समजलं होतं की Sindhudurg killa पूर्णपणे बांधून कंप्लीट झालेला आहे. तर राजे हा किल्ला बघायला आले. आतमध्ये जी लोक कामं करत होती ना, त्या लोकांना राजांनी पगार दिला होता, सॅलरी दिली होती. आणि मग राजे इथून रायगड किल्ला बांधायला निघाले. रायगड किल्ला बांधला, राजांचा राज्याभिषेक झाला आणि राजांचं निधन झालं सोळाशे ऐंशी मध्ये. आणि राजांचे सर्व किल्ले मग ना दोन गाद्यांमध्ये वाटप झाले. दोन गाद्या होत्या तेव्हा. तर आता संभाजी महाराज आणि राजाराम महाराज हे दोन मुलं होती राजांना. तर संभाजी महाराजांची गादी म्हणजे उदयनराजे भोसले साताऱ्याचे आणि राजाराम महाराजांची गादी म्हणजे कोल्हापूरचे शाहू महाराज. तर सिंधुदुर्ग आणि रायगड हे स्वतः आपल्या राजांनी बांधलेले किल्ले आहेत. तर हे दोन्ही किल्ले कोल्हापूरच्या गादीजवळ जातात, कोल्हापूरची गादी. आणि अजून अनेक पण किल्ले आहेत ते कोल्हापूरच्या गादीकडे जातात, पण मेन किल्ले म्हणजे सिंधुदुर्ग आणि रायगड, कारण स्वतः बांधलेला किल्ला आहे ना त्यामुळे. मग राजांच्या नंतर ना इकडे राजाराम महाराज थोडे दिवस राहिले होते. राजाराम महाराज आले होते कधी माहिती आहे? सोळाशे पंच्याण्णव मध्ये. आणि राजाराम महाराजांनंतर ताराराणी राहिली होती. ताराराणी म्हणजे राजाराम महाराजांची पत्नी ताराराणी आपल्या मैत्रिणींसोबत राहत होती राजवाड्यामध्ये. तर ताराराणी बरोबर दोन महिने राहिली होती. दोन महिने राहिली आणि मग ताराराणी इथून निघून गेली, गादीवरती बसली कोल्हापूरच्या. कारण ताराराणी म्हणजे कोल्हापूरची राणी, हंबीरराव मोहित्यांची मुलगी ताराराणी. तर गादीवरती बरीच वर्ष ताराराणीने काढली आणि जेव्हा ताराराणीचं निधन झालं ना, तेव्हा इंग्रज लोकांनी अटॅक केला होता सिंधुदुर्ग किल्ल्यावर. तर सिंधुदुर्ग हा किल्ला कशासाठी बांधला होता माहिती आहे? आरमारासाठी. कारण तेव्हाच्या काळामध्ये असं सांगितलं गेलं होतं, ज्याचा आरमार समुद्रामध्ये असेल त्याची हुकुमशाही पूर्ण समुद्रावरती चालणार, अरबी समुद्रावर, असं तेव्हाच्या काळामध्ये सांगितलं गेलं होतं. तर असं हे आपले राजे ऐकले, आपल्या राजांनी ऐकलंय, तर लगेच आपले राजे जंजिरा किल्ला जिंकायला गेले. कारण सर्वात पहिला किल्ला पाण्यातला जंजिरा. पण जंजिरा किल्ला जिंकायला गेले, राजांना तो जंजिरा किल्ला जिंकता नाही आला. दोनदा प्रयत्न केला होता. जंजिरा किल्ला जास्त मोठा नाहीये, बावीस एकराचा आहे. तर राजांना तो किल्ला जिंकता नाही आला म्हणून राजे कोकणामध्ये आले आणि कोकणामध्ये राजे येऊन राजांनी Sindhudurg killa उभा केला. म्हणजे हा किल्ला अठ्ठेचाळीस एकरात आहे. भारतातला सर्वात मोठा पाण्यातला किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग, पाण्यातला सर्वात मोठा. आणि अजून एक किल्ला राजांचा आहे पाण्यामध्ये जिंकलेला, त्याचं नाव आहे विजयदुर्ग.
आपला देवगडला आहे तो. त्याचं पहिलं नाव होतं गेरिया आणि जेव्हा तो आपल्या राजाने किल्ला जिंकला त्याचं नाव पडलं विजयदुर्ग. तो जिंकलेला किल्ला सतरा एकरात आहे, मोठा नाही. आणि जेव्हा आपल्या राजाने हा सिंधुदुर्ग बांधला ना, त्याच्यानंतर राजे लढायला गेले होते समुद्रामध्ये. म्हणजे पूर्ण अरबी समुद्रामध्ये आपल्या राजांची आठशे जहाजं चालायची, आठशे जहाजं. आणि सिंधुदुर्ग किल्ल्याच्या आजूबाजूला ऐंशी जहाजं पूर्णपणे. आणि हुकुमशाही संपली कधी माहिती आपल्या राजांची? ताराराणी वारल्यानंतर. ताराराणीची मुलं पण होती, राजाराम महाराजांना मुलं होती पण ती लहान होती. तर हुकुमशाही सतराशे पासष्ट मध्ये संपली, तेव्हा इंग्रज लोकांनी अटॅक केला होता. आणि इंग्रज लोक आतमध्ये राहत होते, व्यापार चालवत होते समुद्र मार्गाने. आणि जेव्हा त्या लोकांनी हा किल्ला सोडला होता ना व्यापार करून, तेव्हा हे संपूर्ण पाडून टाकलं होतं. तोफा वगैरे चालवल्या होत्या मोठ्या मोठ्या, तेव्हा हे संपूर्ण पाडून पडलेलं आहे, हे काहीच राहिलेलं नाही. विहिरी पाहायच्या तर पाहून घ्या, आपण पुढे वरती जाणार आहोत बुरुजावर. दिसतंय ना, ह्याला टेहळणीचा बुरुज म्हणतात. हा टेहळणी बुरुज म्हणजे पहारे करण्याची जागा. शत्रू कुठून येतो कुठे जातो हे संपूर्ण इथून बघितलं जातं. त्यामुळे सर्वात मोठा बुरुज आहे, किल्ल्यातली सर्वात मोठी जागा ती म्हणजे टेहळणी बुरुज. इथून चारी बाजूचा पूर्ण संपूर्ण किल्ला दिसतो. समोरचा जो आपल्याला दगडावरती झेंडा दिसतोय ना, काळ्या दगडावरती दिसला का काळा दगड, झेंडा फडकलेला दिसतोय ना, हे संपूर्ण जी जागा दिसते ना ते तेव्हाचं मिश्रण आहे.
दिसला दिसला.
जसं आपण आता सिमेंट वापरतो ना घर बांधायला, तर थोडं तरी आपलं मिश्रण राहतं सिमेंट. तसं तेव्हा जे काय वापरलं गेलं होतं, चुना, गुळ, शिसा आणि वाळू, ते जे बनवण्यात आलं होतं ना, हे समोर बनवण्यात आलं होतं. तो साठा येतो तेव्हाचा रॉ मटेरियल. त्यानंतर समोरचे ती झाडं वगैरे दिसतात ना समोर, त्याच्याच बाजूला बघा झाडं वगैरे दिसतायत, ते पूर्ण धान्याचं कोठार आहे. धान्य साठवण्याची जागा, तर धान्य हे तिकडे साठवलं जातं. पूर्ण धान्य कोठार, दारुगोळा साठवलं. हा तलाव आहे बघा खाली, बाजार तलाव. पावसाचं पूर्ण असं पाणी साठून राहतं ना आतमध्ये, तो हा तलाव आहे बघा.
तलावाचा व्हिडिओ.
आता तो पूर्ण कोरडा झालेला आहे, कोरडा तलाव. हा बाजूला इकडे दिसतोय तो तलाव. त्यानंतर एकदम कोपऱ्यात बघा माणसं चालतायत ना, त्याच्या बरोबर खाली बघा चौकोनी आकाराचा बोगदा दिसतोय, तो पूर्वीच्या मावळे लोकांचा टॉयलेट आहे. तो पूर्वीच्या मावळे लोकांचा टॉयलेट, पूर्ण टॉयलेट असे चाळीस आहेत पूर्ण भिंतीला. आणि पूर्ण भिंतीचा घेरा आहे ना हा तीन किलोमीटरचा. मी गेटवरती तुम्हाला सांगितलं होतं ना, दरवाजा तोडण्यासाठी जो हत्ती येत होता ना, इकडे या मध्ये बघा, आपल्याला कुठे पाणी वगैरे काही दिसत नाहीये.
हम्म.
दिसलं काय? वॉटर स्पोर्ट वगैरे चालतंय तिकडे.
आपण इलेक्ट्रिक गाड्याने गेलो ना त्याच्या साईडला नाही का, चालून पण येऊ शकतो.
मध्ये बघा, मध्ये पाणी वगैरे काहीच नाहीये. तर तिथून तो दरवाजा तोडण्यासाठी हत्ती येत होता. म्हणजे आता संपूर्ण पाणी कमी झालेलं आहे, तर हत्ती वगैरे हे तिथून यायचे हा दरवाजा तोडण्यासाठी. तारकर्ली बीच ते बघा, तारकर्ली आणि देवबाग, देवबाग संगम आहे. अरबी समुद्र आणि कर्ली नदी या दोघांचा संगम तयार होतो देवबाग मध्ये. आणि पूर्ण किल्ल्याचं भूमिपूजन जे झालं होतं ना, भूमिपूजन एकदम समोर केलं. लाल कलरचं घर दिसतंय का एकदम किनारपट्टीला, तिकडे भूमिपूजन केलं होतं किल्ल्याचं. भूमिपूजन पलीकडे झालं आणि मग इकडे किल्ला बांधला.
For more content like this, subscribe to Dynamic-Souls and follow us on Instagram. Link is in description.